ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देख केवल मन. हे गाणं तुम्ही ऐकलं असेलच. मात्र बिहारच्या जमुईमधून एक अनोखी प्रेम कहाणी घटना समोर आली आहे. यामध्ये नात्याचे आणि वयाचे कोणतेही बंधन उरलं नाही असा हा प्रकार आहे. या प्रेमसंबंधामुळे 40 वर्षाची काकू आणि 20 वर्षाचा पुतण्याचे लग्न लावून देण्यात आले आहे. बिहारच्या जमुई जिल्ह्यातील लखापूरमध्ये गावातील ही घटना आहे. येथे एका 40 वर्षाच्या काकूचे तिच्याच 20 वर्षाच्या पुतण्यासोबत प्रेमसंबंध होते. रुबी देवी 40 असे या महिलेचे तर पंकज पासवान 20 असे तिच्या प्रियकर पुतण्याचे नाव आहे. महिलेचा पती इंद्रदेव पासवान याला हा प्रकार कळला आणि त्याने संपूर्ण गावासमोर दोघांचे लग्न लावून दिले. तसेच जमुईच्या लखापूरची ही घटना प्रेम कहाणी संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. रुबी देवी आणि पंकज पासवान 20 याच्याशी गेल्या 3 वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र तिच्या पतीला याबाबत माहिती नव्हती. दरम्यान हे काकू आणि पुतण्या एकमेकांना पाटण्यात भेटत असत. या महिलेने सांगितले की त्यांनी यापूर्वी एकमेकांशी लग्न केले होते. त्यानंतर त्यांनी समाजासमोरही एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारले. रुबी देवीचा पती इंद्रदेव पासवान याने सांगितले की मला पत्नीचे अनैतिक संबंध कुठेतरी सुरू असल्याचा संशय येत होता, पण मी तिला कधीच रंगेहात पकडले नाही. दरम्यान गेल्या शनिवारी सायंकाळी उशिरा तिला त्याने पकडले आणि यानंतर पंचायत बोलावल्यावर त्यांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पतीनेच आपल्या पत्नीचे लग्न लावून दिले. रुबी देवी शनिवार सायंकाळी उशिरा तिचा प्रियकर पंकजला भेटायला गेली होती. मात्र तिचा पती इंद्रदेव पासवानला ही बाब कळताच त्याने दोघांना रंगेहात पकडले. त्यानंतर दोघांचे लग्न लावून देण्यात आले. मात्र त्यानंतर दोन्ही प्रेमयुगलांनी ते म्हणाले की लग्नच करणे हा सक्तीने घेतलेला निर्णय होता. महिलेने सांगितले की पंकज नेहमी माझ्यासोबत लग्नाबाबत बोलत असे. मी त्याच्याशी लग्न केले नाही तर आत्महत्या करेन असे तो मला सांगायचा. यानंतर मी त्याला भेटत राहिली. आता पंकज मला जसे ठेवणार तसे मी त्याच्यासोबत राहण्यास तयार आहे असे महिलेने सांगितले. तर पंकज पासवान म्हणाले की यापूर्वीही हिला काकू मानत होता, तसेच आताही ही माझी काकूच आहे. तसेच त्याने या संपूर्ण प्रकरणात आपला सहभाग असल्याचाही इन्कार केला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. ही बाब समोर आल्यानंतर लखापूर गावात तणावाचे वातावरण होते. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.